कोगनोळीत धर्म संस्कार शिबिरास प्रारंभ. महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. जैन मंदिरात सोलहकरण व दशलक्षणा पर्वानिमित्त धार्मिक कार्यक्रम. कोगनोळी येथील श्री 1008 आदिनाथ तीर्थंकर दिगंबर जैन मंदिर येथे सोलहकरण व दशलक्षण पर्वानिमित्त श्रावक धर्म संस्कार शिबिराला प्रारंभ झाला. शिबिराचे ध्वजारोहण कोमल व रुकज चौगुले यांच्या हस्ते झाले. मंडप उद्घाटन माणिक व अण्णासाहेब पाटील यांनी, समवशरण उद्घाटन राजमती व लवेंद्र मगदुम यांनी, मंगल कलश स्थापना स्मिता व अमोल पाटील यांनी तर अखंड दीप स्थापना शालन व बाळासो पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. या शिबिरासाठी गावातील महिला व युवतींचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. शेकडो महिला मंगल कलश वेशभूषेत सहभागी झाल्या. यजमान पद्मजा व कुमार पाटील होते. प्रमुख पाहुणे माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, महिला बँकेच्या अध्यक्षा आशाराणी पाटील, कोगनोळी हायस्कूलच्या संचालिका पद्मा पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य अमृता पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व धार्मिक कार्याचे पौरोहित्य डॉक्टर अंकित उपाध्ये यांनी केली. रविवार सकाळी गावातील जैन मंदिरातून मंगलवाद्यांच्या गजरात मिरवणुकीला प्रारंभ झाला. देवशास्त्र अध्यापन, घटयात्रा, गुरुदर्शन, पंचामृत अभिषेक, महाशांती धारा, सकलीकरण, व्रतबंध, सोलहकरण, व्रतारंभ यांसह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. सर्व कार्यक्रम श्री 108 आचार्य शांतिसागर भवन येथे भक्तिभावाने संपन्न झाले. माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी या प्रसंगी बोलताना जैन धर्मातील संस्कार व्रतांचा सामाजिक जीवनावर चांगला परिणाम होतो. आध्यात्मिक शिबिरे तरुणाईत चारित्र्य, संयम आणि मूल्यांचे बीजारोपण करतात, असे सांगितले. यावेळी रमेश शेट्टी, एल. डी. चौगुले, राजगोंडा चौगुले, अभिजित मानगावे, रमेश पाटील, राजेंद्र चौगुले, कीर्ती पाटील, संजय खोत, उदय मोनाप, धीरज मगदुम, अजित पाटील, विनोद मगदुम यांच्यासह महावीर जयंती उत्सव मंडळ, चक्रेश्वरी महिला मंडळ, वीर सेवा दलाच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.